इनिशियल पब्लिक ऑफरिंग अर्थात I P ओसाठी हा महिना खूपच खास राहिलेला आहे. या महिन्यामध्ये आत्तापर्यंत Vishal Mega Mart, MobiKwik system, Inventors Knowledge Solutions Limited, International Gemological Institute यासह मोठ्या कंपन्यांचे I P O launch झालेले आहेत. काल म्हणजेच एकोणीस तारखेला पाच नवीन I P O share मार्केटमध्ये लिस्टिंगसाठी ओपन झालेले आहेत. तर आज सुद्धा आणखी तीन I P O सबस्क्रिप्शनसाठी ओपन होणार आहेत. विशेष म्हणजे हे सगळे main board I P O आहेत, म्हणजे या सगळ्या कंपन्या N S E, B S ईवर list होणार असून पंधरा हजारांच्या आत तुम्ही कोणत्याही I P ओला एका लॉटसह अप्लाय करू शकता. इतके सगळे I P O एकदम ओपन झाल्यामुळे तुम्ही गोंधळून गेला असाल. एकोणीस तारखेला ओपन झालेल्या पाच I P ओसाठी सोमवार हा सबस्क्रिप्शनचा शेवटचा दिवस असेल, तर आज जे तीन I P O open झालेले आहेत त्यांच्यासाठी मंगळवार हा सबस्क्रिप्शनचा शेवटचा दिवस असेल. यानंतर या कंपन्यांचे शेअर्स अनुक्रमे सत्तावीस डिसेंबर आणि तीस डिसेंबर रोजी एन एस ई म्हणजेच नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बी एस ई म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर लिस्टिंग केलं जाईल. या सगळ्या I P ओची सविस्तर माहिती एकाच व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाहीये, त्यामुळे केवळ एक ओव्हरव्ह्यू आपण घेणार आहोत. प्रत्येक I P ओची बेसिक माहिती घेणार आहोत. ग्रे मार्केट प्रीमियम किती आहे त्याची एक साधारणपणे तपासणी करणार आहोत. सबस्क्रिप्शन रेट किती आहे ते जाणून घेणार आहोत, जेणेकरून कोणत्या I P ओला अप्लाय करायचं याचा निर्णय घेणं तुमच्यासाठी सोपं होईल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी Paisapaniला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पहिला I P O आहे ट्रान्सरेल लाइटिंग लिमिटेड. या कंपनीने आठशे एकोणचाळीस कोटी रुपयांच्या I P ओसाठी चारशे दहा ते चारशे बत्तीस रुपये प्रति शेअर हा प्राइस बँड ठरवलेला आहे. कंपनीचा I P O एकोणीस डिसेंबरला ओपन झालाय, तेवीस डिसेंबरला बंद होणार आहे. ट्रान्सरेल लाइटिंग सिस्टम ही भारतातली प्रमुख इंजिनिअरिंग, प्रोक्युरमेंट आणि कन्स्ट्रक्शन कंपन्या म्हणजे ई पी सी कंपन्यांपैकी एक आहे. कंपनी I P O अंतर्गत चारशे कोटी रुपयांचे फ्रेश शेअर्स मार्केटमध्ये आणणार आहेत. बाकी चारशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा इश्यू ऑफर फॉर सेल असेल. यामध्ये अजन्मा होल्डिंग्स प्रायव्हेट लिमिटेड एक कोटी रुपयांचे इक्विटी शेअर्स जे आहेत ते सेल करणार आहेत. अजन्मा होल्डिंग्सचे कंपनीमध्ये त्र्याऐंशी पॉईंट बावीस टक्के स्टेक आहेत. या कंपनीची स्थापना फेब्रुवारी दोन हजार आठमध्ये झाली होती. कंपनी इन ई पी सीमध्ये कार्यरत आहे. ही कंपनी वीज सप्लायचं देखील काम करते. कंपनीने आत्तापर्यंत दोनशेहून अधिक प्रोजेक्ट्स पूर्ण केलेले आहेत. सबस्क्रिप्शनच्या पहिल्या दिवशी कंपनीच्या I P Ocha G M P जो आहे तो एकशे पंचेचाळीस रुपये होता, तर I P Ocha subscription rate दोन पॉईंट अकरा पट इतका आहे. दुसरा I P O आहे तो म्हणजे सनातन टेक्स्टाईल्स लिमिटेड. हा I P O एकोणीस डिसेंबर रोजी ओपन झाला आहे. सोमवार तेवीस डिसेंबरपर्यंत इन्व्हेस्टर्स या इश्यूमध्ये गुंतवणूक करू शकतात. शेअर्सची प्राइस बँड जी आहे ते तीनशे पाच रुपये ते तीनशे एकवीस रुपये इतकी आहे. कंपनी कापड धागा, पॉलिस्टर धागा, कॉटन धागा, सुताचा बिझनेस करते.
चारशे कोटींचे फ्रेश इश्यू कंपनी आणत आहे. कंपनी फ्रेश इश्यूमधून मिळालेले पैसे लोन रिपेमेंट करण्यासाठी आणि डेव्हलपमेंटसाठी वापरणार आहे. कंपनीचा जी एम पी चाळीस रुपयांच्या प्रीमियमवर आहे. कंपनीचा I P O forty eight percent subscription आत्ता झालेलं आहे. तिसरी कंपनी आहे investment banking company D A M Capital Advisors. हा I P O सुद्धा काल म्हणजे एकोणीस डिसेंबरला ओपन झालाय. शेअरचा प्राइस बँड जो आहे तो दोनशे एकोणसत्तर रुपये ते दोनशे त्र्याऐंशी रुपये प्रति शेअर असा ठरवण्यात आलेला आहे. या I P ओद्वारे कंपनी आठशे चाळीस पॉईंट पंचवीस कोटी रुपयांचे दोन पॉईंट सत्त्याण्णव कोटी इक्विटी शेअर्स ऑफर फॉर सेलमधनं इश्यू करत आहे. यामध्ये कोणतेही फ्रेश शेअर्स नाहीत. Promoters Dharmesh Anil Mehta, investor Multiples Alternate Asset Management, R B L Bank, Easy Access Financial Services आणि नरोत्तम सत्यनारायण सेखसरिया हे स्टेक होल्डर्स ओ एफ एस म्हणजे ऑफर फॉर सेलमधनं त्यांचे शेअर्स विक्री करत आहेत. हा संपूर्ण इश्यू ऑफर फॉर सेल असल्यामुळे सगळी रक्कम कंपनीकडे जाण्याऐवजी थेट विक्री करणाऱ्या शेअर होल्डर्सकडे जाणार आहेत हे लक्षात ठेवा. आपली चौथी कंपनी आहे ममता मशिनरी लिमिटेड. याही कंपनीचा I P O काल म्हणजे एकोणीस डिसेंबरला ओपन झालाय. प्राइस बँड दोनशे तीस ते दोनशे त्रेचाळीस रुपये प्रति इक्विटी शेअर्स ठरवण्यात आलेला आहे. हा I P O तेवीस डिसेंबर रोजी बंद होईल. कंपनीच्या शेअर्सची विक्री पूर्णपणे प्रमोटरकडनं करण्यात येणार आहे. त्र्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी lakh equity shares offer for सेलसाठी उपलब्ध आहेत. ऑफर फॉर सेल अंतर्गत शेअर विकणाऱ्या स्टेक होल्डर्समध्ये महेंद्र पटेल, नयना पटेल, भगवती पटेल, Mamata Group Corporate Services L L P, Mamata Management Services L L P यांचा समावेश आहे. शेअर्स ऑफर फॉर सेल असल्यामुळं कंपनीला इश्यूमधनं कुठलीही रक्कम मिळणार नाही. कंपनीचा जी एम पी जो आहे तो दोनशे रुपयांच्या प्रीमियमवर आहे. या भविष्यामध्ये यातून ब्याऐंशी टक्केपर्यंत प्रॉफिट मिळण्याची शक्यता आहे. पाचवी कंपनी आहे ती म्हणजे कॉन्कॉर्ड एन्व्हायरो सिस्टम्स. या कंपनीचा I P O एकोणीस डिसेंबरला ओपन झाला आहे, तेवीस डिसेंबरला बंद होणार आहे. कंपनीचा प्राइस बँड प्रति शेअर सहाशे पासष्ट ते सातशे एक रुपये एवढा ठेवण्यात आलेला आहे. एकशे पंच्याहत्तर कोटी किमतीचे शेअर्स जे आहेत ते फ्रेश शेअर्स आहेत. तीनशे पंचवीस कोटींचे शेहेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख शेअर्सचे ऑफर फॉर सेलमध्ये असणार आहेत. अशा प्रकारे इश्यूची साईज साधारणपणे पाचशे कोटी रुपये एवढी आहे. कंपनी फ्रेश इश्यूमधनं जे काही पैसे मिळणार आहेत ते असेंब्ली युनिट सुरू करण्यासाठी वापरणार आहे, डेव्हलपमेंट करण्यासाठी वापरणार आहेत. कंपनीचा जी एम पी जो आहे तो सत्तर रुपये प्रीमियमवर आहे. कंपनीच्या I P ओमध्ये दहा टक्के प्रॉफिट मिळण्याची शक्यता आहे. आज आणखी तीन कंपन्यांचे I P O सबस्क्रिप्शनसाठी ओपन होत आहेत, त्याची माहिती आता आपण घेणार आहोत. यामध्ये व्हॅन्टिव्ह हॉस्पिटॅलिटी, करारो इंडिया, सेनोरेस फार्मास्युटिकल्स या कंपन्यांच्या I P Ocha समावेश आहे. हे I P O मंगळवारी चोवीस डिसेंबरला इन्व्हेस्टमेंटसाठी बंद होतील. या I P Ochi allotment जी आहे ती सव्वीस डिसेंबर रोजी होणं अपेक्षित आहे. तीनही I P ओचे शेअर्स जे आहेत ते तीस डिसेंबर रोजी बी एस ई आणि एन एस ईवर त्याचं लिस्टिंग केलं जाईल. आज सबस्क्रिप्शनसाठी ओपन होणाऱ्या पहिल्या I P ओमध्ये व्हेंटिव्ह हॉस्पिटॅलिटी I P Ocha समावेश आहे. कंपनी दोन पॉईंट एकोणपन्नास कोटी फ्रेश शेअर्स इश्यू करणार आहे, ज्याची किंमत जवळपास सोळाशे कोटी रुपयांच्या आसपास आहे. इन्व्हेस्टर्स किमान तेवीस शेअर्ससाठी बोली लावू शकतात, म्हणजे यासाठी तुम्हाला चौदा हजार सातशे एकोणनव्वद रुपयांची इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. दुसरा जो I P O आहे तो आहे कॅरेरो इंडियाचा. कंपनी ट्रॅक्टर आणि ऑफ हायवे वाहनांसाठी ट्रान्समिशन सिस्टीम्स डिझाईन करते, तयार करते. कंपनीचे एक पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी शेअर्स जे आहेत ते ऑफर फॉर सेलमध्ये असणार आहेत. त्याची किंमत साधारणपणे बाराशे पन्नास कोटी रुपये आहे. प्राइस बँड सहाशे अडुसष्ट रुपयांपासून सातशे चार रुपयांपर्यंत प्रति शेअर एवढा आहे. इन्व्हेस्टर्स एकवीस शेअरसाठी बोली लावू शकतात, ज्यासाठी चौदा हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपयांची इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. तिसरा जो I P O आहे तो आहे सेनोरेस फार्मास्युटिकल्सचा. I P Ochi size पाचशे ब्याऐंशी कोटी रुपये आहे, ज्यामध्ये पन्नास कोटी फ्रेश शेअर्स असणार आहेत. शेअर्सचा प्राइस बँड जो आहे तो तीनशे बहात्तर ते तीनशे एक्क्याण्णव रुपये प्रति शेअर असणार आहे. सेनोरेस pharmaceuticals company United States, United Kingdom आणि कॅनडामध्ये आपला व्यवसाय करते. तुम्ही आत्ता सांगितलेल्या कोणत्या I P Ola apply केलेलं आहे किंवा आज ओपन होणाऱ्या तीनपैकी कोणत्या I P Ola apply करणार आहात हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आम्ही फक्त माहिती देण्याच्या उद्देशाने बनवला आहे. यातील कोणत्याही I P Ola जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर त्याआधी स्वतःचा अभ्यास करा आणि मगच निर्णय घ्या. ही माहिती कामाची वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.